शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे काही सोलार पंप लावलेले आहेत आणि त्या सोलार पंपाची संरक्षण म्हणून जे आहे ते आपण सौर कुंपण करत आहेत. आता भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारण्यात आलं होतं की यासाठी एखादी शासनाची अनुदानाची योजना आहे का, नेमकी ही योजना आहे तर मग यासाठी अर्ज कसे करायचे आणि याचा लाभ कुठं घ्यायचा, तर त्याच संदर्भातली माहिती जी आहे ते आपण बघणार आहोत. सौर कुंपण योजना, आता ही योजना नेमकी कोण्या शेतकऱ्यासाठी आहे, यासाठी अनुदान किती मिळतं आणि यासाठी जो आहे तो अर्ज कुठे करावा लागतो, यासाठी कोणते गावं पात्र आहेत, हे सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर जे आहे ते अशाच पद्धतीचे नवनवीन शासकीय योजनाचे असोत, सोलारविषयी टेक्निकल आणि सोलारविषयी जे काही शासकीय माहितीचे व्हिडिओ आहेत ते येत असतात, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला जे आहेत सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, आपल्याकडे जे काही सोलार पंप लागलेले आहेत ते सोलार पंपाचं संरक्षण करणं हे आपल्यासाठी खूप जिकरीचं काम आहे. याच्यामध्ये काय होतं, कोणत्या मानवाकडून याच्यामध्ये नुकसान केलं होऊ शकतं, त्याच्यानंतर तुमचं जे काही वन्य प्राणी आहेत, वन्यजीव आहेत त्यांच्याकडून नुकसान होऊ शकतं. आजच्या घडीला जर बघायचं झालं तर भरपूर माकडाकडून जे आहे ते सोलार प्लेटचं भरपूर नुकसान झालंय. त्याच्यानंतर माथेफिरूकडून कोणी प्लेटवर दगड मार, कोणी काहीतरी चोरी कर, अशा प्रकारचे प्रकार हे आता भरपूर काही घडत आहेत. त्याच्यानंतर ही नुकसान झाल्याच्या नंतर कंपनीकडून ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लवकर लवकर मिळत नाहीत, त्याचे इन्शुरन्स क्लेम केले, याच्या केस दाखल केल्या, त्यासाठी खूप सारा वेळ निघून जातो. त्यामुळे हे सोलारचे संरक्षण करणं हे खूप जिकरीचं काम आहे. आणि शेतकऱ्याला ह्या वस्तू जर विकत घ्यायचं म्हटलं तर याच्यामध्ये खूप सारा असा याचा खर्च आहे, कारण प्लेट जर विकत घ्यायची म्हटलं तर जवळपास 12 ते 15 हजार रुपयाच्या दरम्यान एक प्लेट आहे. कंट्रोलर चोरी गेला तर कंट्रोलर जवळपास 15 ते 30 हजाराच्या दरम्यान कंट्रोलरची किंमत आहे. त्याच्यानंतर मोटर पंप, वायरिंग अशा भरपूर साऱ्या गोष्टीचे तिथे प्रॉब्लेम होत आहेत. मग अशा जे काही योजनेबद्दल जे आहे ते आपण माहिती घेणार आहोत. ती योजना म्हणजे सौर कुंपण योजना. हो, ही योजना म्हणजे जे आहे ते श्यामाप्रसाद जनवन सौर कुंपण योजना जी आहे, श्यामाप्रसाद मुखर्जी या योजनेअंतर्गत जी योजना राबवली जाते, 100% अनुदानावर सौर कुंपण योजना ही राबवली जाते. आता या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे वनालगतची जे गावं आहेत, वनालगतच्या गावाच्या म्हणजे वनालगतचे जे गावं आहेत त्या शेजारच्या गावाचे जे काही पिकाचं नुकसान होत होतं, जे काही मानवी नुकसान होत होतं, वन्यजीव जे आहेत त्याच्यापासून जे मानवाचं नुकसान असो, शेतीचं नुकसान असो, यासाठी जी आहे ही योजना राबवली जात आहे. मग आता या योजनेसाठी जे आहे तर <clears throat> जे काही आपले लोकप्रतिनिधी आहेत याच्या माध्यमातून मागच्या अधिवेशनामध्ये जे आहे ते मुद्दा लावून धरण्यात आला होता. याच्यावर जे काय आहे ते पहिले 75% इतकं म्हणजे 15,000 रुपये एवढं अनुदान मिळायचं. आता या योजनेअंतर्गत जे आहे ते 20,000 रुपये एवढं अनुदान मिळतं, म्हणजे 100% अनुदान हे मिळतं. पण आता याच्यामध्ये काय आहे की प्रत्येक गाव याच्यात पात्र नाहीयेत. आता जी वनालगतचे गाव आहेत, जे बफर झोन मधले गाव आहेत, हीच या योजनेसाठी जे आहे ते पात्र आहेत. मग आता हे गाव नेमके शोधायचे कसे, आपलं गाव आहे का याच्या अंतर्गत आणि हे आहे तर याच्यामध्ये काय आहे की आपण अर्ज कसा करायचा. बघा आता यामध्ये काय आहे की तुमचं गाव शोधायचं असेल तर जास्त डोकं लावायचं काम नाही तुम्हाला, कारण याचे काय वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीचे GR जे आहेत ते प्रकाशित झालेले आहेत. वेगवेगळ्या वेळोवेळी जे गावं आहेत त्याच्यामधून वगळण्यात आलेले आहेत, त्याच्यामधून काय केलेले आहेत त्याच्यामध्ये ऍड करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे जे आहे तर इतरत्र शोधण्यासाठी डोकं लावायचं काम नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे तुमचं जे काही महाडीबीटी पोर्टल आहे, आपलं महाडीबीटी पोर्टलवर तुमचं आपलं फार्मर आयडीने जे काय आहे आपण रेग्युलर जसं लॉग इन करतो तसं तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला जे काही मुखपृष्ठ दिसतं त्याच्यानंतर आपल्याला काय आहे की घटकासाठी अर्ज करा या बाब जे आहे तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर जे आता आपल्याला या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण, कृषी साधने व सुविधा, बियाणे वितरण, त्याच्यानंतर फलोत्पादन, त्याच्यानंतर सौर कुंपण अशा पद्धतीने या ठिकाणावर ऑप्शन दिसतं. त्याच्यानंतर इथं काय करायचं, आपल्याला बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे आहे ते पुढील प्रोसेस आहे तर ती आपली केली जाते. आता बघा या ठिकाणी काय दाखवतं, your applied village is not allowed for solar fencing, म्हणजे जे काही तुमचं गाव आहे ते सोलार स्कीम म्हणजे सोलार कुंपण स्कीमसाठी जे आहे तर त्या ठिकाणी पात्र नाही, तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. आता जे काही गावं वनालगतची गावं आहेत, ज्या गावामध्ये जी गावं बफर झोन मध्ये आहेत तर त्या ठिकाणी जे आहे ते आपण जनरली त्या घटकासाठी अर्ज करतो तशाच पद्धतीत फॉर्म तुमचा ओपन होईल आणि तुमचा अर्ज त्या ठिकाणी सबमिट होईल. तुमचा अर्ज सबमिट झाला किंवा मग अशा पद्धतीत तुम्हाला एरर आला नाही तर तुम्ही समजून जायचं की तुमचं जे गाव आहे तर या योजनेसाठी पात्र आहे आणि तुम्ही त्या ठिकाणावर अर्ज करू शकता. आता याच्यानंतर अर्ज केल्यानंतर जे काय आहे तर हे तुम्हाला माहीतच आहे की हे योजना magel tyala म्हणजे जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य अशा पद्धतीने ह्या योजना आहेत. आता याच्यासाठी काही वेगळा निधी असतो, त्याच्यामुळे जे आहे ते या सौर कुंपण क्षेत्रामध्ये जे आहे ते लवकर तुमचा त्या ठिकाणावर नंबर लागू शकतो. ज्या शेतकरी बांधवांना हे आपलं गाव त्या लिस्टमध्ये आहे किंवा नाही हे बघायचं असल्यास त्यांनी काय करायचं आहे की आपलं जे काही फार्मर ID आहे त्यांनी फार्मर IDनी आपलं महा DBT portal log in करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुमचा अर्ज करा या घटकावर यायचं आहे. त्याच्यानंतर सौर कुंपण त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे ते तुम्हाला जर फॉर्म ओपन झाला आणि समोर गेलं तर तुमचं गाव 100% त्याच्यामध्ये आहे आणि तुम्ही त्या ठिकाणावर अर्ज करू शकता. यासाठी जे आहे ते तुम्हाला हे अनुदान श्यामाप्रसाद जनवन मुखर्जी योजनेअंतर्गत हे 20,000 रुपये इतकं अनुदान दिलं जातं आणि तुमचं जे काही सौर कुंपण आहे त्यासाठी जे आहे तर हे अनुदान दिलं जातं. हे जे आहे ते वनालगतचे बफर झोन मधील गाव आहेत, या गावासाठी ही योजना जी आहे ते लागू आहे. आता इतर जे गाव आहेत याच्यामध्ये नव्यानं गावं सुद्धा ऍड होऊ शकतात. याच्यामध्ये आणखीनही याचे GR निघणं चालूच आहेत. हे गावं ऍड झाल्याच्या नंतर पुन्हा जे आहे ते तुम्हाला सुद्धा जे गावं बाकीचे जे इतरत्र गावं आहेत ते तर लिस्टमध्ये नाही आहेत, ते गावं सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतात. तुम्ही वेळोवेळी याला चेक करत राहा. ज्या गावाचे असतील त्यांनी हे फॉर्म भरू शकता. नक्कीच ही माहिती तुमच्या उपयोगाची असेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा आणि महायोजना दूत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.